नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. इथं माझं रविवारचं रुटीन शेअर करत आहे. तर आज मी किचन क्लीन करण्यासाठी घेतला होता. तर इथं पूर्ण किचन आज मी क्लीन करून घेतला होता. वरचे जाळे वगैरे काढून घेतले, छोटी मांडणी होती ती पण घासून स्वच्छ धुवून घेतली ती. आणि म्हणलं चला आजचा रविवारचं रुटीन पण शेअर करू. फ्रीज सगळं स्वच्छ करून घेतला. फ्रीजवरचं छोटी बास्केट वगैरे असं ठेवलं होतं, हे सगळं स्वच्छ धुवून पुसून घेतलं होतं. आणि फ्रीज पण पूर्ण वरतूनच असं पुसून घेतला होता. आणि सगळं सामान जिथल्या तिथं ठेवलं होतं, जे साखर चहापत्तीचा डबा वगैरे जे छोट्या अशा अशा वस्तू होत्या त्या फ्रीजवरती ठेवून घेतल्या. आणि इथं मी किचन पण पूर्ण क्लीन करून घेतला होता. वरचं सगळं फरशी वगैरे क्लीन करून घेतली. आणि छोटी मांडणी पण होती, भांडे ठेवायचं स्टँड हे पण घासून स्वच्छ धुवून ठेवलं होतं. तर स्वच्छ धुतलं की छान वाटतं, त्यामुळे इथं मी आज सगळंच किचन क्लीन करून घेतलं होतं. आणि म्हणलं चला ब्लॉग पण बनवू आणि तुमच्यासोबत शेअर पण करू की किचन सगळं असा छान क्लीन करून घेतला होता रविवारचा. तर आज मी स्वयंपाक केला नव्हता लवकर, नाश्ता झाला की अगोदर तर घर सगळं क्लीन करण्यासाठी घेतलं होतं. किचन वगैरे जाळ्या वगैरे काढून सगळं शेगडी वगैरे घासून घेतली आणि भांडे वगैरे घासून मांडणीला लावले होते. आणि किचन पण इथं माझं पूर्ण क्लीन करून झाला होता. वायपर छोटासा आहे असं घासून धुवून झाल्यानंतर वायपरने सगळं पाणी इथं क्लीन करून घेतलं होतं. आणि आज दळण पण करायचं होतं, पण अगोदर म्हणलं भांडे डबे घासून घेऊ. तर इथं दळणासाठी मी असे दोन डबे केले होते. अगोदर एका मोठ्या डब्यामध्ये ठेवायचे, पण आता हे दोन डबे केले होते गहू आणि ज्वारीचं पीठ ठेवण्यासाठी. तर म्हणलं अगोदर दळण करायच्या अगोदर डबे स्वच्छ घासून उन्हाला ठेवू. तर त्यामुळे इथं अगोदर किचन क्लीन करून घेतला आणि डबे पण इथं स्वच्छ घासून ठेवणार होते. म्हणलं दळण केलं की लगेच आणून ठेवता येईल, त्यासाठी दोनच डबे होते. आणि ते सगळं स्वच्छ घासून धुवून घेतले. स्टीलचे डबे तर लगेच निघतात, भरपूर वर्षापासून हे डबे आहेत माझ्याकडं. आणि स्वच्छ घासून धुवून लगेच घेतले होते, दोनच डबे होते. स्वच्छ घासून धुवून आता हे थोड्या वेळ असंच उन्हाला ठेवणार होते. आणि आता मला स्वयंपाक पण करायचा होता, म्हणलं अगोदर हे करू आणि नंतर स्वयंपाकाची पण तयारी करू. दुसरा पण डब्बा असा इथं घासून स्वच्छ धुवून झाला की मी हे बाहेरच ठेवलं होतं सुकण्यासाठी उन्हामध्ये. आणि आता दुपारच्या जेवणामध्ये स्वयंपाक पण मला करायचा होता. तर डबे आता हे उन्हामध्ये ठेवते. झाकण पण डब्यांचं उन्हामध्येच ठेवण्यासाठी घेऊन गेले होते. त्यानंतर इथं घर पण पूर्ण सगळं झाडून घेतले, जाळ्या वगैरे काढल्या होत्या ते, तर भरपूर असा कचरा पण काढला होता. तर अगोदर तर सगळं घर क्लीन करून झाडून मारून घेतलं, भांडे वगैरे लावून झाल्यानंतर डबे सुकण्यासाठी ठेवल्यानंतर इथं मी पूर्ण रूम सगळ्या झाडून घेतल्या. आणि कचरा भरून ठेवला होता आणि त्यानंतर इथं पूर्ण फरशी पण पुसण्यासाठी घेतली होती. तर इथं फरशी पण अशी क्लीन करून घेतली होती, छान अशी पुसून घेतली की घर स्वच्छ झालं की मग स्वयंपाक पण करायचा होता. त्यामुळं म्हणलं अगोदर तर घरातले कामं उरकून घेऊ आणि स्वयंपाक पण करून घेऊ. तर फरशी क्लीन करून झाली. इथं आज मी अगोदर तर भात शिजण्यासाठी टाकला, तर आज मी भाकरी वगैरे केल्या नव्हत्या. भात आणि अशी वांग्याची भाजी करायचं ठरवलं होतं. तर छान अशी आज वांग्याची अशा फोडी करून घेतल्या होत्या. भरलेलं वांगं वगैरे करणार नव्हते, फोडी करून वांगं करणार होते. आणि शेंगदाणे अगोदर इथं भाजून घेतले. कढईमध्ये भात पण झाला होता आणि भाजी करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले होते. तर छान होती अशी पण वांग्याची भाजी फोडी करून केल्या की. तर इथं दोन मोठे असे कांदे कट करून घेतले होते वांग्याची भाजी करण्यासाठी. कांदा छान असा परतून घेते तेलामध्ये. अगोदर जिरी कढीपत्ता टाकायचा होता, पण अगोदर मी कांदा टाकून घेतला, कट केलेला होता तो. आणि त्यानंतर इथं कढीपत्ता पण टाकला आहे आणि थोडीशी जिरी पण टाकायची होती. आणि इथं एक टमॅटो टाकला. कांदा, टमॅटो, कढीपत्ता, जिरी हे छान असं सगळं तेलामध्ये अगोदर परतून घेणार होते. थोडीशी जिरी टाकली होती आणि त्यानंतर इथं शेंगदाणे कोथिंबीरचं वाटण केलं होतं, हे पण मिक्स करून घेतलेलं आहे. तर वांग्याची साधी सोपी अशी पटकन होणारी अशी भाजी आज मी इथं केली होती रविवारचं दुपारच्या जेवणामध्ये. आणि त्यानंतर इथं मी घरची चटणी आणि हळद पण संपली होती, तर ही पण सगळे डब्यामधले टाकली, दुसरं भरून ठेवणार होते हळद पण त्यामुळं. आणि इथं सगळे मसाले अगोदर तर छान तेलामध्ये मी फ्राय करून घेत असते. आणि त्यानंतर वांगी अशा फोडी अशा कट करून घेतल्या होत्या वांग्याच्या, तर ते पण तेलामध्ये मिक्स करून छान असं ते वाफाळून घेणार होते. लगेच पाणी नव्हते टाकणार. हे पण एक सगळं वांगं वाफाळलं की नंतर पाणी टाकणार होते. तर छान अगोदर तर मसाले सगळे मिक्स करून घेतले आणि आता हे 4-5 मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. भात तर झाला होता, तर 4-5 मिनटं हे पण छान वाफाळून घेते. तोपर्यंत इथं मी भाजीसाठी गरम पाणी करायला ठेवलं आहे. वांगं थोडंसं बारीक गॅसवरती करून ठेवलं होतं. भात झाला होता, भात साईडला उतरून ठेवला आणि इथं भाजी करण्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आणि असंच आजचं रविवारचं दुपारचं रुटीन मी इथं शेअर केलेलं आहे. माझं घरातले कामं वगैरे आणि आजच्या जेवणामध्ये काय केलं आहे ते पण शेअर केलं आहे. तर छान असं छोटासा असं इथं ब्लॉग केला होता मी. घरातले क्लिनिंग वगैरे झालं, किचन स्वच्छ करून घेतला की छान दिसतं, छान वाटतं, त्यामुळं किचन पण पूर्ण आज क्लीन करून घेतला होता. तर आज भरपूर असे घरातले कामं होते, तर सगळे करून घेतले होते. आणि स्वयंपाक आज उशिरा केला होता मी. आणि इथं हळद पण संपली होती, तर हळदचं पॅकेट आणून ठेवलेलं होतं, तर हे पण डब्यामध्ये आता हळदचं पॅकेट कट करून भरून ठेवलेलं आहे आता हळद पण. तर असे हळदीचं पॅकेट आणलं की जाते भरपूर दिवस, त्यामुळं मी असं मोठंच पॅकेट आणत असते हळदीचं. आणि आता भाजी करण्यासाठी आता इथं पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर इथं वांगं छान आणखी एकदा परतून घेतलेलं आहे, बघितलं तर छान असं वांगं पण इथं परतून घेतलं तेलामध्ये. छान फ्राय झालं की मगच गरम पाणी टाकणार होते, अगोदर नाही लगेच टाकलं मी. तर इथं असं वांगं पण छान झालं होतं, तेल सुटेपर्यंत वांगं पण इथं वाफाळून घेतलं होतं. आता गरम पाणी केलेलं भाजीसाठी हे पण मिक्स करून घेते. तर अशी आजचं ब्लॉग केला होता आणि इथं वांग्याची भाजी आणि भात असं आजच्या जेवणामध्ये केलं होतं. आणि आता हे वांग्याची भाजी जितका रस्सा करायचा तितकं मी पाणी टाकून घेतलं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर like करा. चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.